आगामी loksabha निवडणुकीमध्ये kolhapur मतदारसंघातून आपल्यालाच तिकीट मिळेल असा ठाम विश्वास जो आहे तो sanjay mandlik यांनी व्यक्त केलेला आहे. तसेच एकनाथ शिंदे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून खासदारकीच्या काळामध्ये प्रचंड विकास कामे केल्याचा दाखलाही sanjay mandlik यांनी दिलेला आहे. तसंच satej patil हे पुन्हा माझ्या स्टेजवर येऊ शकतात असं देखील sanjay mandlik यांनी म्हटलेलं आहे. तसेच satej patil हे माझे चांगले मित्र आहेत, त्यांच्यावर मी कधी टीका करत नाही असं वक्तव्य sanjay mandlik यांनी केलेलं आहे. पाहूया sanjay mandlik नेमकं काय म्हणाले.
सर्वे आधीपासून किती वर्ष आहे मला माहिती नाही, पण 2009ला माझे वडील ज्यावेळी उभारले होते त्यावेळी सगळा सर्वे निगेटिव्ह होता. आणि निगेटिव्ह सर्वे याच्यावर जनमत ठरत नाही. जनमत लोक येऊन मतदान करतात लोकशाही पद्धतीनं, त्याच्यावर ठरते. आणि यापूर्वीच्या सगळ्या निवडणुकीचा इतिहास मी आपल्याला वारंवार सांगितला. या निवडणुकीमध्ये लोकांनी मला मतदान दिलं याचा अर्थ माझं इलेक्टिव्ह मेरिट आहे. यावेळच्या काळामध्ये सुद्धा कोण उमेदवार उभारणार आहेत मला अजून माहिती नाही. दुसऱ्या बाजूचे उमेदवार जाहीर झालेले नाहीत, त्यांनासुद्धा कुठल्या कुठल्या निवडणुकीत किती मतं पडली होती आणि मला किती पडली याचा अभ्यास या निमित्तानं झाला पाहिजे. नाहीतर तुमच्याविषयी जनमत नाही जनमत नाही कोण उठवते म्हणून मी परवा म्हटलं होतं, काही कुजके मेंदू या संदर्भात कार्यरत आहेत, त्या कुजक्या मेंदूचा हा शोध आहे, त्यामुळे मी त्याच्यावर अधिक भाष्य करणार नाही. आता satej patil माझे चांगले मित्र आहेत, मला काय त्यांची चेष्टाही करायची नाही, पण मला नम्रपणानं सांगायचं आहे, मागच्या वेळी मी शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाचा उमेदवार होतो, त्यावेळी ते माझ्या स्टेजवर आले होते.
त्यांनी केलं.
मी आता असं का म्हणू नये की ते आता पुन्हा माझ्या स्टेजवर येतील?
त्यांचा दावा आहे की आमच्या स्टेजवर महायुतीचे नेते मंडळी
नाही, म्हणून मी सांगितलं ना, आमच्या स्टेजवरती येतील असं मी का म्हणू नये? मागच्या वेळी आले होते, काय नवीन नाही.
मागच्या वेळेसचं समीकरण वेगळं होतं, आता समीकरण वेगळं आहे.
म्हणजे काय तुम्हीच सांगा, कोणावर पर्सनल त्यांचा वाद होता काय? व्यक्तिगत हेव्या दाव्यातून या निवडणुका लोकसभेच्या लढवल्या जाऊ नयेत, तर ही निवडणूक देशाचे भवितव्य ठरवणारी असते. त्यामुळे स्थानिक पातळीवर वादविवाद असतात, संघर्ष असतात, पण या संघर्षापेक्षा देशाचं भवितव्य ठरवणारी निवडणूक आहे. आणि या दृष्टीने या निवडणुकीमध्ये आम्ही उमेदवार म्हणून सहभागी होतोय, मतदारसुद्धा त्या भावनेनं काम करतोय. त्यामुळे व्यक्तिगत मित्रमैत्री, शत्रुत्व यामध्ये त्याला स्थान नसावं असं माझं मत आहे. इथं दोन व्यक्तींची लढाई नाही, दोन आघाड्या एकमेकासमोर येणार आहेत. त्यामुळे कोण किती मोठा आहे आणि कोण लहान आहे ह्याच्यावर ही निवडणूक होत नाही. उमेदवार ठरवतात कोण कोणाच्या बाजूला आहे, विकास कामं कोणी केलेली आहेत, विकास कामं कशामुळे रखडलेली आहेत, आणि हा सगळा इतिहास काही उमेदवार म्हणून आम्ही सांगणार नाही किंवा माध्यमांच्यातून लोकं बघत नाहीत, लोकांना प्रत्यक्षामध्ये ते कळतंय. आणि म्हणून आजचंच उदाहरण द्यायचं झालं तर जवळजवळ 100 कोटीच्या विकास कामांचे उद्घाटन आता सकाळी 10 वाजता होते. मी आपल्याला निमंत्रित केल्यामुळे तिथं जाऊ शकलो नाही, पण इतका मोठा विकास निधी जो आणला तो काय मी खासदार म्हणून आणला एवढं माझं श्रेय घेत नाही, तर या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, या देशाचे पंतप्रधान मोदीजी असतील, यांच्या माध्यमातून हा निधी प्राप्त झाला आणि तो गावागावापर्यंत जातोय. निश्चितपणानं याचा फायदा निवडणुकीमध्ये आम्हाला होणार आहे.
खरं तर.
शरद पवार साहेब देशाचे मोठे नेते आहेत, आम्ही त्यांना नेहमीच मानतो, पण ते येणार आहेत आणि त्यांच्या विरोधात त्या काळामध्ये मंडलिक साहेब होते, तेवढा मोठा मी काही नाही. आणि ते आले तर निश्चितपणानं स्वागत आहे, कारण हे सगळं शाहू महाराजांना निवडणुकीला उभारायचं षडयंत्र त्यांचंच आहे. मग शाहू महाराजांची इच्छा होती का नाही मला माहिती नाही, पण पवार साहेबांना कदाचित जुना राग कुठला काढायचा असेल, आज काय म्हणून त्यांनी त्यांना उभा केले मला माहिती नाही. आणि जर तसा त्यांना रागच काढायचा असेल तर जनतासुद्धा त्याची वाट बघायला लागली नाही. खरं बोलले, ही काही व्यक्तिगत लढाईच असू शकत नाही, ही दोन आघाड्यांची लढाई असेल. आमची आघाडी देशामध्ये सत्तेवर जाणार का तुमची आघाडी जाणार, हीच लढाई आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.